spi Aurangabad आणि spi Nashik साठी ज्या मुलांनी एंट्रन्स एक्झामचा फॉर्म भरलेला होता तर त्या मुलांची येणाऱ्या 28 एप्रिलला एक्झाम आहे आणि त्यासाठी हॉल तिकीट डाउनलोड कसं करायचं आहे, त्याचबरोबर परीक्षेसाठी काही महत्वाच्या सूचना आहेत, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा SPI च्या वेबसाईटवरती आपण जाणार आहे. तर SPI च्या वेबसाईटवरती आपण इथं आल्यानंतर spi Aurangabad आपण टाकलं किंवा spi Nashik टाकलं तरी आपल्याला दोन्ही ठिकाणी आपल्याला हे डाउनलोड हॉल तिकीट करता येणार आहे. आपण याच्यावरती आलो spi Aurangabad आणि याच्यावरती इथं टाकल्यानंतर सर्चला जी वेबसाईट मिळत आहे याची जी लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण मी दिलेली आहे किंवा ते आपण पाहू शकता. तर या ठिकाणी आल्यानंतर वेबसाईट वरती दिसत आहे आपल्याला या ठिकाणी डाउनलोड हॉल तिकीट, याच्यावर आपण क्लिक करायचं. या ठिकाणी ही विंडो ओपन झालेली आहे आणि याच्यामध्ये जे दिल्याप्रमाणे आपल्याला दिसतंय इथं लॉग इन आयडी मध्ये आधार नंबर द्यायचा आहे आणि पासवर्ड मध्ये डेट ऑफ बर्थ द्यायचे. आता हे टाकत असताना हे कशा प्रकारे टाकायचं, कारण हे जर वेगळ्या पद्धतीने टाकलं तर हे याच्यामध्ये एरर येत आहे. तर कुठल्या पद्धतीने टाकायचं आहे हे आपण बघणार आहे. तो याच्यामध्ये आधार नंबर आपण टाकूया पहिल्यांदा. तर आधार नंबर आपल्याला टाकते पॅटर्न दिलेला आहे त्यांनी की चार चार अंकानंतर मध्ये स्पेस द्यायचा आधार नंबर टाकताना, त्याच्यामध्ये आपण टाकूया. तर अशा प्रकारे प्रत्येक 4 डिजिट नंतर स्पेस देणं महत्वाचं आहे. डेट ऑफ बर्थ आता आपण टाकूया. डेट ऑफ बर्थ मध्ये या ठिकाणी दिलेला आहे पहिल्यांदा डेट, नंतर मंथ आणि नंतर इयर दिलेला आहे. अशा पद्धतीने डेट टाकताना मध्ये तुम्हाला एक स्लॅश किंवा मध्ये एक रेष द्यायची आहे दिल्याप्रमाणे आडवी रेष. तर हे सर्व माहिती अशा पद्धतीने भरल्यानंतर लॉग इन आयडी आणि पासवर्ड या पद्धतीनेच भरला पाहिजे. या पद्धतीने भरला तरच हे लॉग इन होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे म्हणत आहे की welcome असं म्हणत आहे पुढे क्लिक केल्यानंतर ना या ठिकाणी दिसत आहे आपल्याला, या ठिकाणी दिसत आहे आपल्याला शो हॉल तिकीट असं आहे. मग ह्याच्यावर आपण क्लिक केल्यानंतर हे लगेच शो करणार नाहीये. आपल्याला यासाठी काय करायचं, इथं पुन्हा एकदा आधार नंबर टाकायचा. या ठिकाणी दिसतंय आपल्याला इथं आधार नंबर परत त्याच पद्धतीने टाकायचा, चार चार अंकानंतर स्पेस देऊन. तर शो हॉल तिकीट केल्यानंतर अशा पद्धतीने या ठिकाणी हॉल तिकीट ओपन झालेले आहे. आपण याच्यावरती क्लिक करून इथं ह्याला सेव्ह करू शकता. ही PDF आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह होणार आहे. अशा पद्धतीने SPI चे जे हॉल तिकीट आहे याच्यावरती सर्व माहिती दिलेली आहे की डेट ऑफ बर्थ, विद्यार्थ्याचा आधार नंबर, रिपोर्टिंग टाइम दिलेला आहे की 9:30 वाजता विद्यार्थ्याला सेंटरच्या ठिकाणी पोहोचणं आवश्यक आहे, 9:30च्या आत. तर त्या ठिकाणी 10 ते 1 मुलांचा जो पेपर आहे या ठिकाणी, तर खाली काही सूचना पण दिलेल्या आहे. तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे की पहिली गोष्ट विद्यार्थ्याला हॉल तिकीट जाताना त्याच्यावर नेणं हे महत्वाचं आहे. या ठिकाणी दिसते आपल्याला इन्व्हिजिलेटर्स और सुपरवायझर साईन दिसते आणि इथं विद्यार्थ्याची सही आहे. तो फक्त विद्यार्थ्याची सही त्या ठिकाणी आहे. ही जी सही आहे ही शिक्षकांची सही आहे आणि ही ते ज्यावेळेस पेपर असणार आहे त्यावेळेस ते शिक्षक तिथले त्या ठिकाणी सही याच्यावरती करतील. त्याबरोबर विद्यार्थ्याला आधार कार्ड नेणं, त्याच्याबरोबर ती त्याच्यावर एक्झामला जात असताना आधार कार्ड त्याच्यावर असणं हे आवश्यक आहे. तो आधार कार्ड, त्याचबरोबर याची प्रिंट, हॉल तिकीटची प्रिंट त्याच्यावर असणं आवश्यक आहे. आणि एक्स्ट्रा प्रूफ म्हणून स्कूलचं आयडेंटिटी कार्ड किंवा 10वी बोर्डाचं जे एक्झामिनेशनचं हॉल तिकीट हे असले तर ठीक आहे. पण एक महत्वाची महत्वाची गोष्ट म्हणजे ह्याची प्रिंट आणि आधार कार्ड आपल्यावर असणं विद्यार्थ्याचं हे गरजेचं आहे. आणि एक्स्ट्रा म्हणून आपण स्कूलचं आयडेंटिटी कार्ड किंवा 10वी बोर्डाचं हॉल तिकीट जे आहे एक्झामचं ते आपण घेऊ शकतो. त्यावर विद्यार्थ्याला ब्ल्यू किंवा ब्लॅक बॉल पेन जो आहे तो त्याच्यावर असणं आवश्यक आहे, ब्लू किंवा ब्लॅक बॉल. तर ह्या सर्व यातल्या महत्वाच्या सूचना होत्या आणि अशा पद्धतीने हा SPI चा जो हॉल तिकीट आहे ते आपण डाउनलोड करू शकतो. तो हा आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? कारण बऱ्याच जणांना हे पहिली गोष्ट काल बरेच जण ट्राय करत होते आणि हे वेबसाईट वरती एरर होते. त्याचबरोबर आज बरेच जण ट्राय करते पण त्यांना ते लॉग इन कसं करायचं हे माहित नव्हतं. त्यामुळे आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण टाईप करू शकता. SPI बद्दलचे काही महत्वाचे व्हिडिओ आपण आणणार आहेत की जे एक्झामसाठी मुलांना उपयोगी ठरतीलच. तर काही आपल्या बऱ्याचशा बॅचेस Sainik School, military school, Navodaya Vidyalaya यासाठी आपल्याला चालू असतात. तर हा आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण नक्की तिथं कमेंट करा, टाईप करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.